अशा प्रकारची वजाबाकी ज्यावेळेला करावी लागते त्यावेळेला आपल्या पारंपरिक पद्धतीनुसार इथं जर कमी संख्या असेल तर ती शेजारच्याकडून एक उसना घेऊन इथं ट इथं संख्या पूर्ण करणे, याच्याकडे नसेल तर इकडे येणे, परत इकडे येणे, हे आपली पारंपरिक पद्धतीने विद्यार्थी जे कन्फ्यूज होऊन जातात. तर अशा पद्धतीची जर वजाबाकी आली तर ती वजाबाकी करण्याची एक सोपी स्ट्रीक मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर काय करायचं, हे जे सात हजार आहे, जर असे शून्य शून्य जर असतील तर कुठली संख्या सात हजार असो, आठ हजार असो, नऊ हजार असो, तर काय करायचं, या वरच्या संख्येतून एक वजा करायचा. आता याच्यातून आपण एक वजा करू आणि याच्यातून पण एक वजा करायचा. ज्या संख्या आपल्याला वजा करायची तिच्यातून पण एक वजा करायचा. काय करायचं, आता सात मधनं एक वजा जर आपण केला तर इथे सहा हजार नऊशे नव्याण्णव एवढी संख्या येईल आणि ह्या संख्येतून पण एक वजा करायचा. तर याच्यातून एक चार हजार पाचशे अडतीस आहे, मग एक जर वजा केला तर चार हजार पाचशे सदतीस एवढी इथं तर रक्कम येईल. मग बघा याची वजाबाकी करायला आपल्याला सोपी जाईल. तर याची वजाबाकी कशी होईल बघा, नऊ वजा सात केले तर दोन, नऊ वजा तीन केले तर इथे सहा आणि नऊ वजा पाच केले तर इथे चार आणि सहामधनं चार वजा केले तर दोन. तर याची वजाबाकी येतील दोन हजार चारशे बासष्ट. याची वजाबाकी पण तेवढीच येईल दोन हजार चारशे बासष्ट. तर अशा पद्धतीने वजाबाकी करण्याची ही अगदी सोपी स्ट्रीक आहे, ही तुम्ही वापरून बघा. धन्यवाद.